नमस्कार मित्रांनो, आज माझ्या शाळेचा आहे पहिला दिवस. त्या विषयावरती आज आपण ब्लॉग बनवणार आहोत, छोटासा ब्लॉग एकदम तुम्हाला पण मस्त वाटेल हा. आणि हा शाळेचा पहिला दिवस आहे आणि मी आता सरस्वती माता आणि विवेकानंद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेतलं. आणि हे बघा, शाळेच्या युनिफॉर्ममध्ये कसा दिसतोय मी, तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे बघा, हे पाचवीत नवी जे विद्यार्थी होते त्यांचं पण स्वागत केलं सर्व शिक्षकांनी, शिक्षक आणि शिक्षिकांनी. हे बघा, आमच्या शाळेतल्या संगीत विषयावरती असलेल्या मॅडम छापेकर मॅडम यांनी एक सुंदर असं गीत गायलेलं आहे, ते बघा.
नवीन शिक्षक, नवीन मित्र, नवीन पुस्तक, नवीन चित्र. अभ्यासासह हसत खेळत प्रगती करू सर्वत्र. शाळा आमची शाळा, लाना आमची शाळा. नवीन गोष्टी, नवीन गाणी, नवीन गप्पा नव्या प्रांगणी. नवीन गोष्टी, नवीन गाणी, नवीन गप्पा नव्या प्रांगणी. यशस्वी हो, विकसित हो, नेऊ हिला अग्रणी. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा. आनंदाची, मौज मजेची, क्रीडा कलेची, अभ्यासाची, नवीन सारी शिकून घेऊ, विकास साधून पुढेच जाऊ. शाळा आमची शाळा, शाळा आमची शाळा.
It is got. आवाज न करता शांत बसायचं आहे. एकही विद्यार्थी आपसात बोलणार नाही. फक्त ही आमची लाना शाळा हेच तुम्ही माझ्या मागे म्हणायचं आहे. बाकी शांततेत ऐकायचं आहे. या मुला मुलींच्या मनामध्ये ही बसली एकच शाळा, ही आमची लाना शाळा, ही आमची लाना शाळा. या मुला मुलींच्या मनामध्ये ही बसली एकच शाळा, ही आमची लाना शाळा.
ही आमची लाना शाळा. या शाळेमधल्या गुरुजनांशी जुळले आमचे नाते, जुळले आमचे नाते. ही शाळा सोडून जाता तेव्हा आठवण यांची येते, आठवण यांची येते. जशी मनापासून लळा लाविते आई आपुल्या बाळा. ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा. ऋषितुल्य गंधेकर, खरे, छापेकर यांनी रचिला पाया, यांनी रचिला पाया. अहोरात्र झटूनी कीर्ती मिळवली प्रगती पथावर न्याया, प्रगती पथावर न्याया. या आनंदाच्या समयी आम्ही झालो सारे गोळा. ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा. या मुला मुलींच्या मनामध्येही वसली एकच शाळा. ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा. या शाळेमध्ये आम्ही गाठली उंच यशाची शिखरे, उंच यशाची शिखरे. हा कळस यशाचा उंच कराया प्रयत्न करूया सारे, प्रयत्न करूया सारे. या मंगल समयी शपथ घेऊनी शपथ आपुली पाळा. ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा, ही आमुची लाना शाळा. धन्यवाद.
शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही गोड खाऊनच सुरुवात केली पहिल्या दिवसाची. हे बघा, आम्ही मस्त गोड असा शिरा खायला भेटला होता आम्हाला. आणि ही माझी आहे लाना शाळा आणि बाजूलाच आहे आदर्श शाळा. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.